नमस्कार, माझं नाव आरती हळदणकर आणि ही माझी आई.
नमस्कार, मी अरुंधती झाटे.
तुमचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Malvani food fiesta.
आज आपण बघतलोसा आंबाड्याची उड्डामेथी. आता आपण बघूया आंबाड्याच्या उड्डामेथीसाठी लागणारा सामान. हे असत आंबाडे. हे चवीक आंबट असतात. आपण ह्यांका चांगले धुवून त्यांची साला काढून घेतली सर. तुमच्याकडे आंबाडे नसतील तर तुम्ही कैरी पण घेऊ शकता. एक वाटी खोबरा, एक चमचो तांदूळ, अर्धो चमचो उडीद डाळ, अर्धो चमचो तीळ, पाव चमचो मेथी दाणे, हळद, बेडगी मिरची पावडर, मीठ, हिंग, मोहरी, तेल. आता आपण गॅसवर कढई ठेवायची. मग त्यात एक चमचो तांदूळ घालून जरा भाजून घ्यायचा. तांदूळ भाजून झाले की अर्धो चमचो उडदाची डाळ, ती पण त्याच्याबरोबर मस्त भाजून घ्यायची. तांदूळ आणि उडदाची डाळ भाजून जरा ब्राऊन झाली की त्याच्यात अर्ध चमचो मेथी दाणे घालायचे आणि परत भाजायचं. आता तीळ घालायचे आणि परत खरपूस वास येईपर्यंत भाजत राहायचं. ह्या सगळा खरपूस भाजून त्याचो मस्त खमंग वास येऊंक लागलो की हा सगळा गॅस बंद करून मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा.
ह्या सगळा खूप बारीक नाही वाटायचा, त्याचो रवो काढून घ्यायचो.
आता परत कढई घ्यायची आणि त्याच्यात एक चमचो तेल घालायचा. मग त्यावर एक वाटी खोबरा टाकायचा आणि खोबरा मस्त ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा. खोबरा असा मस्त खरपूस ब्राऊन झाला की मिक्सरमध्ये काढून बारीक पाणी घालून वाटून घ्यायचं.
खोबरा असा बारीक वाटून घ्यायचा.
आता एका भांड्यात आंबाडे घ्यायचे. या आंबाड्यात पहिली एक चमचो मिरची पावडर लावून घ्यायची, मग हळद घालायची, मग हिला मीठ घालायचा आणि मग ह्या सगळ्या त्या आंबाड्याक नीट लावून घ्यायचा. भांड्यात आंबाडे घेतलेत त्यात एक चमचो तेल घाला, मग की त्यात मोहरी घाला. मोहरी बरी तडतडून द्या. मोहरी तडतडली की मग त्यात चिमूटभर हिंग घाला.
हिंग घालून झालो आणि मस्त खरपूस वास आयलो की आपण ज्या आंबाड्याक सगळा लावून ठेवलेला ते आंबाडे फोडणीक घाला. थोडा पाणी घालून भांडा धुवून तात ठेवा, त्याच्यावरती टाका. आंबाड्याक उकळी आली की मग त्यात गूळ घालायचा. तुमका हवा तेवढा चवीनुसार गूळ घाला. तुमका जास्त गोड आवडत असाल तर जास्त गूळ घाला. आता आपण त्यानंतर जो रवो आणि खोबरा ठेवलेला ता सगळा एकत्र करून घ्यायचा आणि ता त्यात घालायचा. आणि मग हवा तेवढा तुमका पातळ तेवढा पाणी घालून परत परत ढवळत राहायचा, कारण त्याचे गुठळे होऊ शकतात. त्यामुळे आपल्या सतत ढवळत राहायचा लागताला, कारण आपण त्याच्यात उडदाची डाळ, तांदूळ ह्याचो रवो घातला असा. उकळी येईपर्यंत ढवळत राहायचा. आंबाड्याक उकळी आयली की थोड्या वेळ झाकून ठेवायचा आणि ते आंबाडे शिजवून द्यायचे.
ही आमची झाली आंबाड्याची उदमेथी. ही तुम्ही गरम गरम भाताबरोबर खाऊ शकता किंवा भाकरीबरोबर पण छान लागता.
आमच्या चॅनलवर असेच छान छान व्हिडिओ बघत राहण्यासाठी आमच्या व्हिडिओक लाईक करा आणि आमच्या चॅनल का सबस्क्राईब करा.